नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस हा manoranjan विश्वासाठी अतिशय वाईट बातमी घेऊन आलेला आहे. आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने स्वतःच्या राहत्या घरात स्वतःचे जीवन संपवलेलं आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध TV अभिनेत्री मनुस ममता या शोने श्रावणीला ओळख मिळवून दिली होती. गेल्या 8 वर्षापासून अभिनेत्री श्रावणी ही TV मालिकांमध्ये एक अभिनेत्री म्हणून काम करत होती. तिने आपल्या राहत्या घरात स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. तिने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये मुख्य अभिनेत्रीची भूमिका वटवलेली होती. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री हैदराबादच्या मधुनगर येथील राहत्या घरी बाथरूमच्या सेलिंगला लटकलेल्या अवस्थेत आढळलेली आहे. यानंतर तिचा मृतदेह इस्पितळात नेण्यात आलेला आहे. श्रावणीच्या घरच्यांनी दैवराज रेड्डी नावाच्या व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. सध्या पोलीस या घटनेचा तपास करत आहे. श्रावणी ही टिकटॉकच्या माध्यमातून काकीनाडाच्या गोलापारोलू येथील देवराज रेड्डीला भेटली होती. यानंतर ते दोघं मित्र झाले. सुरुवातीला ते चांगले मित्र होते, पण नंतर त्यांनी त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. या सगळ्या परिस्थितीला कंटाळून अभिनेत्री श्रावणीने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला व तिने राहत्या घरात बाथरूममध्ये गळफास लावून स्वतःला संपवलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री श्रावणी कोडमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली.